आणि म्हणून मुलींच्यासाठी जे कॅन्सरची लस बाजारामध्ये आलेली आहे त्याच्या किमती जास्त आहे, पण ती लस आपण वाळवा तालुक्यामध्ये माझ्या फंडातून मोफत देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आज रक्षाबंधनाच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि आज रक्षाबंधनाचा लाडक्या बहिणीचा या ठिकाणी मान सन्मान त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करून राज्य सरकारने केलेला आहे. त्याबद्दल मी लाडक्या बहिणीच्या वतीनं या लाडक्या भावांना सुद्धा दीर्घ आयुष्य या रक्षा पौर्णिमेच्या माध्यमातून आणि चांगलं आरोग्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि एक नवी योजना ती मी बावची गावातूनच आज घोषित करतो की कॅन्सरचा मोठा धोका या राज्यामध्ये देशामध्ये वाढलेला आहे आणि अनेक माई माऊल्यांना पिशवीचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर हा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि तो शेवटच्या टप्प्यामध्ये कळाल्यामुळं त्याच्यावर उपचार करणं सुद्धा प्रचंड जिकरीचं होत आहे. आणि म्हणून मुलींच्यासाठी जे कॅन्सरची लस बाजारामध्ये आलेली आहे त्याच्या किमती जास्त आहे, पण ती लस आपण वाळवा तालुक्यामध्ये माझ्या फंडातून मोफत देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्या योजनेचंही नाव मी इथं आल्यावर ठरवलं की काय द्यावं, तर लाडकी माझी लाडकी लेक हा हे त्या योजनेला नाव देऊन आपण त्या सगळ्या मुलींना ती लस मोफत वाळवा तालुक्यामध्ये आज आपण देणार आहोत.